अकोला शहरातील मलकापूर भागातील साई रेसिडेन्सी या अपार्टमेंटमध्ये देहव्यापार सुरू असल्याच्या माहितीवरून विशेष पोलीस पथकाने गुरुवारी दुपारी धाड टाकली. देहव्यापारात लिप्त असलेल्या तीन महिलांसह एका आरोपीस पोलीस पथकाने ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या गोरक्षण रोडवरील मलकापूर भागात देहव्यापार सुरू असल्याची विश्वसनीय माहिती पोलीस विशेष पथकास मिळाली. विशेष पोलीस पथकाचे पोलीस निरीक्षक विलास पाटील यांनी सापळा रचून मलकापूर भागातील उच्चप्रभू वस्तीतील साई रेसिडेन्सी या अपार्टमेंटवर बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत साई रेसिडेन्सीमधील वरच्या माळावरील फ्लॅटमधून तीन महिलांसह एका आरोपीस पकडण्यात आले आहे. साई रेसिडेन्सीमधील या प्रकाराबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर यावर ते पाळत ठेवून होते. शहरातील मलकापूरच्या उच्चप्रभू वस्त्यांमध्ये देहव्यापार गेल्या अनेक दिवसापासून बिनबोभाट सुरू होता. याची अनेकांना कुणकुण होती, मात्र तक्रार करण्यास कोणी धजावत नव्हते. शहरातील उच्चप्रभू वस्त्यांमध्ये असलेल्या अपार्टमेंटमधील देह व्यापाराचा व्यवसाय अलीकडे फोफावत चालला आहे. अखेर कारवाई करण्यात यश आले. विशेष पोलीस पथकाचे प्रमुख विलास पाटील यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन कदम यांच्या मार्गदर्शनात छापेमारीची कारवाई केली. यामध्ये पोलीस पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी बजावली. देह व्यापारातील सहभागी महिला आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन खदान येथे गुन्हा नोंदविण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.